MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सायकलवर अयोध्या यात्रेला निघालेल्या युवकांना चंद्रकांत दादांच्या शुभेच्छा. कोथरूड मतदारसंघातील रहिवासी सुयोग शहा आणि नारायण पवार हे युवा दिनाचं औचित्य साधून सायकलद्वारे पुणे ते अयोध्या यात्रा करणार आहेत. दहा जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोथरूड येथून ते अयोध्येच्या दिशेनं प्रयाण करणार आहेत. त्या दिवशी एकादशी असल्यामुळे आळंदी इथं माऊलीचं दर्शन घेऊन ते पुढे मार्गस्थ होतील. त्यांच्याबरोबर पुणे ते आळंदीपर्यंत कोथरूडमधील सायकलस्वार शुभेच्छा देण्यासाठी सकाळी सहा वाजता जाणार आहेत. आज त्यांच्या जर्सीचं अनावरण आमदार व मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केले. दोघांचेही त्यांनी अभिनंदन करून त्यांना यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या.